नमस्कार, भारतीज किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत kolambi rassa. नवीन रेसिपीज बघण्यासाठी भारतीज किचनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन मिळतील. छान असा झणझणीत असा हा आपण kolambi rassa बनवणार आहोत. त्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. खोबऱ्याचं ओलं खोबरं घेतलंय अर्धी वाटी, ते थोडं भाजून घेतलंय मी गॅसवरती. एक आपण कांदा घेतलेला आहे, तो पण असा भाजून घेतला आहे गॅसवरती. आणि एक टोमॅटो, तो सुद्धा त्याच पद्धतीने मी भाजून घेतलेला आहे. एक इंच अद्रकचा तुकडा घेतलेला आहे आणि छान असे कापून घेतला आहे. एक गड्डी लसूणची घेतली, पा सा पाकळ्या साफ करून घेतल्या आहेत आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता, त्या पद्धतीने मी घेतलेला आहे. कोथिंबीर भरपूर अशी कोथिंबीर मी घेतलेली आहे. तीनशे ग्रॅम kolambi आहे ही. चला तर मग मी आता सुरुवात करते. आधी वाटण वाटून घेते. वाटण आपलं छान असं वाटून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. छान अशी पेस्ट आपण बनवून घेतलेली आहे वाटणची. आणि आता आपण मसाले काढून घेतलेले आहेत एका प्लेटमध्ये. हा घरचा गरम मसाला एक चमचा, मोठा एक चमचा घरचा गरम मसाला, लाल मिरची पावडर एक चमचा आणि धने पावडर एक चमचा. आता आपण डायरेक्ट भाजी टाकायला घेऊया. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. थोडं तेल थोडं जास्तच घालायचं आहे, कारण मटण, मच्छी किंवा असं नॉनव्हेजच्या रेसिपींना थोडं तेल घातलेलं थोडं चांगलंच असतं असतं. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला थोडंसं जिरं घालून घ्यायचं आहे. कढीपत्त्याची पानं घालायची आणि दोन छोटे असे लहान साईजचे कांदे होते, मी ते बारीक कापून घेतले होते, ते आपल्याला टाकून घ्यायचे तिथे तेलामध्ये आणि छान असे फ्राय करून घ्यायचे आहे, चांगले नरम होईल तोपर्यंत. कांदा छान आपला मऊ झालेला आहे. आता मी थोडी हळद घालून घेते, अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे. आपल्याला kolambi टाकून घ्यायची आहे. आता हे सर्व मसाले मी टाकून घेणार आहे. आपले मसाले जळायला नको म्हणून आपण हे वाटण टाकून द्यायचं आहे. आता पूर्ण वाटण छान आपल्याला असं तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे.
दोन मिनिटासाठी मी झाकण ठेवून देते. दोन मिनिटं झालेली आहे. आपण बघू शकतो छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपल्याला थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. मी गरम पाणी टाकत आहे. एक ग्लास भरून मी गरम पाणी केलेलं होतं. एक ग्लास भर मी पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला किती पाणी टाकायचं आहे त्या अंदाजानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. घट्ट पातळ तुम्ही करू शकता. आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. पा पाच ते सहा मिनिटं छान शिजवून घ्यायची आहे. गॅस मी बारीक केलेला आहे आणि आता छान आता आपल्याला शिजवून घ्यायची आहे. इतक्या सोप्या पद्धतीने पद्धतीने आपण झणझणीत असा kolambi रस्सा बनवलेला आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.